नमस्कार. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांचा सेवेकरी कसा असावा? श्री स्वामी समर्थांचे जर तुम्ही सेवेकरी असाल तर हे नक्की ऐका. सेवेकरी कसा असावा? तर अडचणीत सापडलेल्या गरजू व्यक्तींना तसेच अपंगांना मदत करणे हे सेवेकरीचा धर्म आहे. दुसरं म्हणजे आपल्याकडून जी आपण काही मदत होत असते ती स्वामीच आपल्याकडून करून घेत असतात. आपण केलेले कार्य स्वामींना समर्पित करणे म्हणजे निस्वार्थी भावनेने केलेले कार्य समजावे. आपण गरजूंना केलेल्या मदतीचा उल्लेख अथवा त्याला सहकार्य केले म्हणून त्याच्याकडून स्वतःच्या स्तुतीची अथवा आपण एखाद्यावर फार मोठे उपकार केले आहेत असे समजून घेणे म्हणजे स्वतःतील अहंकार वाढल्याचं लक्षण आहे. तर अहंकार नाही पाहिजे. जो स्वतःला सेवेकरी मानतो तो कधीही कळत न कळत दुसऱ्याचं मन दुखवणार नाही अशा गोष्टी करत असतो. स्वतः त्रास सहन करून दुसऱ्याच्या चेहऱ्यावर हसू फुलवण्याचं काम सेवेकरी करत असतो. कधीही कोणाला खाऊ घातलेलं किंवा आर्थिक मदत केलेलं वारंवार काढणं म्हणजे स्वतःच्या संपत्तीचा अहंकार आला आहे असं समजावं. कोणाचीही मजाक करणे, कोणाला कमी समजणे, त्याची निंदा नालस्ती करणे, सतत नावं ठेवणे, टाकून बोलणे, पाडून बोलणे ही सेवेकऱ्यांची लक्षणे नसतात हे लक्षात ठेवा. लहानांपासून ते मोठ्या वृद्ध व्यक्तीपर्यंत प्रत्येकाबरोबर विनम्रतेने वागावे, त्यांचा आदर करावा. ज्या वेळेस आपण कोणालाही केलेली मदत काढत असतो तसेच कोणाचीही मजाक निंदा करत असतो, आपण केलेली सर्व सेवा त्या व्यक्तीकडे जात असते आणि आपण नंतर असे म्हणतो की आम्ही कितीही सेवा केली तरी आमची समस्या सुटत नाही. म्हणून स्वामींना तुमच्या सेवेबरोबर मन आणि चारित्र्य देखील समर्पित करा आणि स्वतःचे आत्मपरीक्षण करा. प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात, म्हणून कोणाबद्दलही खरी परिस्थिती न जाणता आपले चुकीचे मत किंवा गैरसमज आपणच स्वतःच्या मनात निर्माण करू नये. त्यामुळे आपण सतत द्वेषाच्या अग्नीत जळत असतो. याचा मानसिक तसेच शारीरिक त्रास स्वतःलाच करून घ्यावा लागतो. आपण एकच गोष्ट लक्षात ठेवावी, आपल्या पण अडचणीच्या काळात कधीतरी आपणाला कोणीतरी मदत केली आहे आणि ती स्वामींमुळे ती झाली आहे. म्हणूनच आज आपण दुसऱ्या कोणाला तरी मदत करण्याच्या परिस्थितीत आहोत हे समजावे. त्यामुळे आपण काहीही स्वतः अहंकार निर्माण करून घेऊ नये.
कधीही कोणालाही खाऊ घातलेले काढणे, तसेच माझ्यामुळं त्याचं सर्व चांगलं झालं हे म्हणत राहणे आपण केलेल्या सर्व मदतीचं पुण्य कमी करणे असते. ह्या सर्व गोष्टी लक्षात घेऊन जर आपण स्वामींचे सेवेकरी बनलो तर आपल्याला स्वामी काहीही कमी पडून देणार नाही. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.